तर मंडळी, Colors Marathi पुन्हा एकदा नव्या कथा, नव्या मालिका घेऊन प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज झाली आहे. #लय आवडतेस तू मला, अशोक मामा, बाई पण भारी र अशा नवीन मालिकेचे प्रोमो सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहेत आणि आता यांमध्येच अजून एका नवीन मालिकेची भर पडली आहे. Colors Marathi घेऊन येत आहे मैत्रीचं सुंदर नातं सांगणारी एक अनोखी कथा. पिंगा ग पोरी पिंगा ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेचा प्रोमो नुकताच लॉन्च झाला असून या प्रोमोला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दाखवलं आहे. ही मालिका एकत्र राहणाऱ्या 5 मैत्रिणींची आहे. त्यांच्या वागण्यात आणि बोलण्यात फरक असल्यामुळे ही मालिका अधिक मनोरंजक वाटते. या मालिकेत ऐश्वर्या शेट्टे, शाश्वती पिंपलीकर, प्राजक्ता परब, आकांक्षा गाडे, विदिशा म्हस्कर या प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत. तर मंडळी, या मालिकेचा प्रोमो तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जाताना मराठी कलर या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.